अभिनेत्री radhika apte अभिनयाव्यतिरिक्त तिच्या बेधडक विधानांमुळेही अनेकदा चर्चेत येते. बऱ्याचदा ती सोशल मीडियावर व्यक्त होते आणि तिच्या पोस्टही चर्चेत येत असतात. नुकतेच तिची सोशल मीडियावरील एक पोस्ट चर्चेचा विषय ठरली आहे. तिनं पोस्टमध्ये मुंबई विमानतळावर आलेला तिचा वाईट अनुभव शेअर केलाय. तिनं तिथली परिस्थिती व्हिडिओ आणि फोटोच्या माध्यमातून दाखवून संताप देखील व्यक्त केलाय. radhika apte हिनं इंस्टाग्रामवर मुंबई एअरपोर्टवरील व्हिडिओ आणि फोटो शेअर केलेत, ज्यात लोकांना बंद केलेलं पाहायला मिळतंय. राधिका फ्लाईटची वाट पाहत खाली बसलेली दिसत आहे. यावेळी तिनं तोंडावर मास्क लावलेला आहे. तिने या पोस्टमध्ये लिहिलंय, मला हे पोस्ट करावं लागलं. आज सकाळी साडेआठ वाजता माझी फ्लाईट होती. आता दहा पन्नास वाजले आहेत आणि फ्लाईट अजूनही आलेली नाही. पण फ्लाईटच्या क्रूने सांगितलं की आम्ही बोर्डिंग करत आहोत आणि सर्व प्रवाशांना एरोब्रिजमध्ये बसवलंय आणि लॉक केलंय. तिनं पुढं म्हटलं की लहान बाळ, वृद्धांसह प्रवासी तासाभरापासून इथं कोंडून पडलेत. सुरक्षा दरवाजे उघडणार नाहीत. कर्मचाऱ्यांनाही पूर्णपणे माहिती नाही. त्यांचा क्रू देखील आत आलेला नाही. क्रूमध्ये बदल झाला होता आणि ते अजूनही नवीन क्रूची वाट पाहतायत, परंतु ते कधी येतील याची त्यांना देखील कल्पना नाही. त्यामुळे किती काळ आम्हाला इथं बंदिस्त ठेवलं जाईल हे कुणालाही माहीत नाही. बाहेरील अत्यंत मूर्ख कर्मचारी महिलेशी बोलण्यासाठी मी पळून जाण्यात यशस्वी झाले, पण ती काही अडचण येणार नाही आणि उशीर होणार नाही असं सांगत होती. आता मी आत बंद आहे आणि त्यांनी आम्हाला सांगितलं की आम्ही दुपारी बारा वाजेपर्यंत इथेच असे बंद असू. तोपर्यंत पाणी नाही, लू नाही. मजेदार प्रवासाबद्दल धन्यवाद. राधिकाच्या या पोस्टवर कलाकारांच्या प्रतिक्रियांचा पाऊस पडतोय. कोंकणा सेन शर्मानं लिहिलंय की अविश्वसनीय. अभिनेता सुयश टिळकनं लिहिलंय की मुंबई विमानतळ अशक्य होत चाललं आहे. अक्षरा हसननं म्हटलंय की मुंबई विमानतळावर तुमचं स्वागत. असं असलं तरी हे पहिल्यांदाच घडलेलं नाहीये बरं का. अभिनेत्री अमृता सुभाषनं देखील लिहिलंय की अरे देवा. आता राधिकाच्या या पोस्टची मुंबई विमानतळावरचे कर्मचारी आणि तिथला अधिकारी वर्ग किती दखल घेतोय हे लवकरच कळेल.